या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
आगामी कार्तिकी यात्रा दोन हजार पंचवीस निमित्त लाखो वारकरी पंढरपूर नगरीत दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर यात्रेचं नियोजन आणि व्यवस्थापन सुरळीत पार पाडण्यासाठी पंढरपुरात महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीस राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे तसंच आमदार समाधान आवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीदरम्यान विविध विभागाकडून कार्तिकी यात्रेच्या सर्वंकष नियोजनाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. वारकऱ्यांच्या सोयीसाठी रस्त्यांची दुरुस्ती, प्रकाश योजना, सीसीटीव्ही कॅमेरा प्रणाली, स्वच्छता मोहिमा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य केंद्र आणि तात्पुरती निवासस्थानं उभारण्याबाबत चर्चा यावेळी करण्यात आली. यात्रा काळामध्ये स्वच्छता आणि आरोग्य व्यवस्थापनावर विशेष भर देत प्रशासनानं वैद्यकीय पथकं, अन्न तपासणी पथकं आणि स्वयंसेवी संस्थांचा सहभाग सुनिश्चित करण्याचं यावेळी ठरवलं. वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस दल आणि स्वयंसेवक यांच्यामध्ये समन्वय राखून शिस्तबद्ध वातावरण ठेवण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. संत परंपरेचा आणि भक्तीचा संदेश देशभर पोहोचवण्याची ही सुवर्ण संधी असल्याचं मंत्रिमंडळाच्या उपस्थितांनी सांगितलं. प्रशासनाच्या एकत्रित प्रयत्नातून यंदाची कार्तिकी यात्रा अधिक यशस्वी आणि अनुकरणीय ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.